Hey guys, welcome back to my new vlog. तर कसे आहेत मित्रांनो? तर आज आपण खेळणार आहे स्केटबोर्ड, ट्रेन करणार आहे. बघा, हे आपलं स्केटबोर्ड, आपला माईक. तर चला मित्रांनो, आता तुम्ही व्ह्यू बघा. हे जरा खेळूया स्केटबोर्ड. आपण आलेलो वरती. हे बघा, माईक हातात ठेवलेला आहे. इथे आपल्याला खेळायला. चला. तर मित्रांनो, बघितलं असेल व्ह्यू का स्केटबोर्ड आपलं. तर चला, आपण आलतो आता इथं खेळायला. तर चला, आता डायरेक्ट जाऊया घरी. तर इथं बघा, आमची इथं आता भात आलेले आहेत खूप. आता काय इथं तर काही दिवसात भात लावणे चालू होईल. हे बघा, आता किती मोठे झालेत बघा मित्रांनो. आत्ता मोठे झालेत. तुम्हाला वेगवेगळे व्ह्यू दाखवतो. चला मित्रांनो, तुम्ही व्ह्यू बघा. हे मित्रांनो, आपण आलेलो आता स्केटबोर्ड घेऊन. ते बघा, आपल्या इथलं वातावरण कसं झालंय. तर चला मित्रांनो, तुम्हाला आमच्या इथले फार्म हाऊस दाखवतो. हे बघा, कल हे बघा, इथलं फार्म हाऊस दाखवतो पहिलं. बघा, हा. इथं आतमध्ये एक फार्म हाऊस आहे. तर चला मित्रांनो, आपण तिकडे जाऊया. तुम्हाला दाखवतो कसे आहेत फार्म हाऊस. बघा, इथून आतमध्ये जातो आपण. का इथून आतमध्ये जाता येतं आपल्याला. आपण थांबा, कॅमेरा जरा सेट करूया. व्ह्यू यायना नीट.
हा, आता बघा प्रॉपर बघा मित्रांनो, खूप काळे काळे ढग झालेले आहेत. तुम्हाला पाऊस आला पण व्ह्यू दाखवतो. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण तिकडे, कसे आहेत बघूया. मित्रांनो, आता बघा पाऊस चालू झालेला आहे, खूप जोरात पाऊस पडणार आहे आता बघा. आता बघा पावसाचे का थोडा थोडा पाऊस पडतोय आता सध्या, अजून पडायचा आहे मित्रांनो. तर व्हिडिओ चांगला तर मित्रांनो खूप इथं पाऊस आहे बघा आपल्या समोरचं आहे. तर चला तुम्हाला बारके बारके कुत्रे दाखवतो, आमचे छोटे छोटे पिल्ले आहेत मित्रांनो आपल्या इथं. चला मित्रांनो ते दाखवतो तुम्हाला. आता मला बघून पळून जाते मित्रांनो ते पिल्लं, त्याला गपचूप जायला लागेल. हे बघा इथे एक पिल्लं आहे, आता बघा ते कसं पळून त्या, बघा त्यांना आवाज जाईन आता. ते बघा मित्रांनो, मला माहिती होतं पळून जाणार आहे. हे बघा खूप पाऊस आहे, ते माझ्या भुकत्यात मित्रांनो. बघा असे बारके बारके पिल्लं आहे. हा का त्यांचं घर खूप चांगलं आहे मित्रांनो. त्यांचं घर बघायचं का तुम्हाला? हा का मित्रांनो इथं घर आहे. ते आपल्या पाईपलाईन आहेत मित्रांनो आपल्या इथं, म्हणजे पाईपाचं काम चालू आहे फिल्टर पाण्याच्या टाकीचं. तुम्ही बघितले असतील पहिले व्हिडिओ. ते फिल्टर पाण्याचं का पाईपाचं काम चालू आहे ना, ते बघा त्याच्यासाठी पाईप आणलेले आहेत, कारण लोखंडी पाईपात खूप गंज लागते ना, त्यामुळे मित्रांनो आणलेलं आहे इकडं. ते बघा आता रिमझिम रिमझिम पाऊस चालू झालेला आहे. आपण आता डायरेक्ट घरी जाऊया. व्हिडिओ चांगले वाटले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन, तर बाय बाय. मित्रांनो जायच्या आधी तुम्हाला सांगतो, तो उद्या आपण जाणार आहे मैदानावरती, दाखवतो तुम्हाला. उद्या गुजरवाडीला जाणार आहे आपल्या मित्राचं बैल घेऊन. तर मित्रांनो चला उद्या जाऊया आपण, तुम्हाला दाखवतो कसं आहे. तर बाय बाय.